नमस्कार, आज आपण घरच्या घरी कटाची आमटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. खूप बेसिक असे मसाले लागतात, खूप असे फॅन्सी बाहेरचे मसाले यासाठी लागत नाही. घरच्या वाटणामध्येच आज आपण ही अगदी मस्त अशी चविष्ट कटाची आमटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. शिवाय मस्त तर्रीदार आणि झणझणीत अशी ही आमटी तयार होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतल्यानंतरचा जो कट असतो, म्हणजेच जे पाणी असतं ते पाणी घेतलेलं आहे, कट घेतलेला आहे, तो बाजूला ठेवूयात. इथे आता यासाठीचं जे वाटण लागतं तर ते वाटण आपण बनवणार आहोत. ते एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल छान गरम केलेलं आहे आणि यामध्ये तीन ते चार चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं छान तळून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये, मस्त असा छान रंग येईपर्यंत ब्राऊन. आता काढून घेऊयात. आता यामध्ये एक कांदा मी मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. तर कांदा पण आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं तळून घेतल्यामुळे आमटीला खूप छान चव येते, त्यामुळे कांदा आणि खोबरं तळूनच वापरा. तर छान आता हे पण व्यवस्थित काढून घेऊयात. आता इथं मी थंड झाल्यानंतर ना मिक्सरच्या जारमध्ये खोबरं आणि कांदा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये खडे गरम मसाले टाकूयात. तर इथं तीन लवंगा, तीन काळी मिरी घेतलेला आहे आणि अगदी पाव छोटा चमचा इथं शाही जिरे टाकायचे आहेत आणि अगदी छोटासा तुकडा मी इथे दालचिनीचा घेतलेला आहे. तर खूप जास्त खडे गरम मसाले टाकायचे नाही आहेत, नाहीतर थोडंसं तिखट होऊ शकतं. आता हे छान बारीक वाटून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकून मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आमटी करायला सुरुवात करूयात. तर एका पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेणार आहे. तर तेल थोडंसं जास्त लागतं कारण तर्रीदार पाहिजे आमटी, त्यामुळे, पण तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथं जिरं आणि मोहरी टाकायची, मस्त खमंग फोडणी बसली की यामध्ये हा जो वाटलेला मसाला आहे तो टाकायचा आहे आणि मसाला पण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मी मस्त असा मसाला तेल सुटेपर्यंत एक दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकते आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. घरातलं कुठलंही आपलं जे रोज वापरत असेल ते लाल तिखट एक चमचा टाकायचा आहे आणि एक चमचा इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जी रंगासाठीचं जे लाल तिखट असतं बेडगी मिरची पावडर, ती एक चमचा टाकलेला आहे. छान मिक्स करायचं आहे, एक थोडा वेळ परतून घ्यायचं, एक दोन मिनटं. आणि त्यानंतर ना आता हा जो कट आहे हा कट आता यामध्ये टाकायचा आहे व्यवस्थित आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान एक दोन मिनटं उकळी यायची वाट बघायची आहे. एक दोन मिनटात छान उकळी आली की यात इथं मी आंबटपणासाठी चिंचेचा कुळा वापरतीये, पण तुम्ही इथे आमसूल वापरू शकता.
किंवा चिंचेचा कोळ वापरला तरी पण चालेल. तर एक दोन ते तीन चमचा चिंचेचा कोळ टाकलेला आहे. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आहे. जर कोथिंबीर वापरायची नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल, पण कोथिंबीरीमुळे खूप छान चव येते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. एक दोन ते तीन मिनटं छान असं उकळली आमटी की यामध्ये एक चमचा भरून पुरण टाकायचं आहे. तर पुरण इथे नक्की वापरा. जर तुम्ही पुरण कटाच्या आमटीमध्ये वापरत नसाल तर एकदा एक चमचा पुरण या कटाच्या आमटीमध्ये एकदा टाकून बघा, इतकी भन्नाट चव येते या आमटीला. तर इथं आपली आमटी तयार झालेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. तर मस्त अशी इथे आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. तर ही कटाची आमटी गरम गरम इंद्रायणी भातासोबत तर इतकी चविष्ट लागते किंवा तुम्ही पुरणपोळीसोबत तर भारी लागतेच, किंवा अशीच तुम्ही पिऊ पण शकता. इतकी जबरदस्त ही आमटी तयार होते. तर या पद्धतीने ही आमटी एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढे.